नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचा फिनाले काही दिवसावर येऊन ठेपला आहे. घरात असलेल्या सात सदस्यांना त्यांचा आतापर्यंतचा प्रवास दाखवण्यात आला. बिग बॉसच्या इतिहासातील आतापर्यंतचा सर्वात ग्रँड सेलिब्रेशन करण्यात आलं. यावेळी सूरज चव्हाणचं एक महत्त्वाचं सिक्रेट सर्वांसमोर आलं. घरातील गोलीगत सदस्य सूरज चव्हाणला देखील त्याचा आतापर्यंतचा प्रवास दाखवण्यात आला. सूरज त्याचा प्रवास पाहून भारावून गेला. बिग बॉसच्या घरात त्याने त्याच्या आयुष्यातील मोठा निर्णय घेतला. आतापर्यंत सर्वांना माहीत झालं आहे की सूरज चव्हाणला घराबाहेर आल्या आल्यानंतर घर बांधायचं आहे. त्याचा आतापर्यंतचा प्रवास पाहिल्यानंतर भावना व्यक्त केल्या. तो म्हणाला, आपले आईबाप असेल तर जीवन आहे, नाहीतर काहीच नाही. कोण कोणाला विचारत नाही. मी कोणत्या परिस्थितीतून वर आलोय माझं मला माहीत आहे. देवीच्या यात्रेला गेल्यावर लोक नावं ठेवायचे, काही बोलायचे, पण आता सगळं बदललं आहे. बिग बॉसमध्ये मला खूप मोठी संधी मिळाली. या संधीचं मी नक्कीच सोनं करेन. बिग बॉसला मी कधीच विसरणार नाही. सूरज पुढे म्हणाला, हा शो संपल्यावर मी बाहेर जाऊन माझं घर बांधणार आहे आणि त्या घराला मी बिग बॉसचं नाव देणार आहे. झापूक झुपूक बिग बॉस, गुलीगत बुक्की टेंगूळ आणि मी आणि मी ही ट्रॉफी नक्की जिंकणार, असाही आत्मविश्वास सूरजने व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.